Hi, good evening. तर आधी पहिल्यांदा सर्वांचे कालच्या प्रोग्रामसाठी मनपूर्वक धन्यवाद. कारण की काल निवडणुकीचा माहोल असताना इतकं तोंडावर निवडणुका आलेल्या आहेत, प्रचारासाठी बरेच लोक जातात, तरीसुद्धा आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःसाठी वेळ काढला आहे, स्वतःच्या इन्व्हेस्टमेंटसाठी, स्वतःच्या भविष्यासाठी वेळ काढून, वेळात वेळ काढून उपस्थित राहिला अगदी वेळेत. आम्ही यायच्या आधीसुद्धा, हॉटेलला पोहोचायच्या आधीसुद्धा एक दोन तीन लोकं तीन चार लोकं पोचलेली होती. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. खूप पेशन्सनं त्यांनी रात्री 10, 10:30पर्यंत वेळ काढलेला आहे तिथं. तर त्यासाठी मेन म्हणजे कसं झालं होतं, काल इलेक्शनचं माहोल आहे, प्लस अंगारकी संकष्टी होती. त्या म्हणजे त्यांची अंगारकीचे सगळ्यांचे उपवास असताना देखील बऱ्याच लोकांचे उपवास होते, तरीसुद्धा ते आलेली. त्याबद्दल सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि कालचे महत्त्वाचे मुद्दे जे आम्हाला मांडायचे होते, आम्हाला आमच्यातर्फे ते मांडता आले नाहीत, कारण की सरांचं लेक्चर जरा खूप वेळ चालू झालं, कारण की ते पॉईंट्स पण खूप महत्त्वाचे होते, त्यामुळं नो डिस्टर्ब. त्यामुळं मी अगदीच त्या एसीनं आधीच थंडगार झालेलो, त्यामुळे ते जास्त बोललेलं नाही. त्यातले आपण आता काहीतरी हे बघणार आहे. काल आपला कार्यक्रम कसला होता, तर Investor Awareness Program 2026चा हा पहिला, 6/1/2026चा हा पहिला कोल्हापुरातला प्रोग्राम होता. प्रशांत गुप्ता सर आपल्याला स्पीचसाठी अवेलेबल होते. त्यांनी खूप सुंदर अशा पद्धतीनं सगळं कालचे मुद्दे मांडलेले आहेत, जे आम्हाला हवे होते, जे आमच्या क्लायंटना प्रश्न पडतात, जे आम्हाला विचारले जातात, त्यांची सगळ्यांची उत्तरं सरांनी शॉर्टमध्ये दिली आहेत. तासात दिवसभराचे प्रश्न तासात त्यांनी सॉर्ट आउट केलेले आहेत. तर आता मी हे आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला करणारच होतो, पण तुम्हाला वाचायला वेळ जास्त नसतोय, वाचतच नाहीत कोण म्हणजे मेसेज काही टाईप केलेले असले तर. म्हणून जरा आता एक जे शाळेत गेलेले त्यांनी एक सुविचार नेहमी लक्षात ठेवायचा की वाचाल तर वाचाल. त्यामुळे कुठल्याही ग्रुपवर असा मेसेज आला तर तो नक्की दिवसातनं थोड्यातला थोडा वेळ काढून जरा वाचत जावा, म्हणजे वाचाल तर वाचाल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे मी काढले होते ते तुम्हाला सांगते, आधी वाचूनच दाखवते, सगळं रीतसर लिहिलेलं होतं. सर्वात महत्त्वाचे, आपण SIP कितीची चालू करत आहात त्यावर आपले गोल्स ठरवा. 1-2 हजार SIP no goals, 5 ते 10 हजार SIP 10% goal, त्यापुढे जर असेल तर वाढवू शकता. सर्वप्रथम SIP ही वृद्धापकाळाचे पूर्वनियोजन म्हणूनच करा. ठेव जमा होण्याआधीच खर्चाचा विचार करू नका. बाकी सर्वच तर तुम्हाला जेव्हा गरज असेल त्या संदर्भात बोलण्याची, तेव्हा आपण नक्की एक ज्यांना ज्यांना असेल त्यांना नक्की डिस्कस करा, फोन करा ह्यांना, विनायक हांडे सरांना, आणि ते तुमचे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतीलच.
एक आणि झाला. आता बाकी मला सविस्तर बोलायचं होतं ते महिलांसाठी बोलायचं होतं मला. म्हणजे काल महिला येणार होत्या पण येऊ शकल्या नाहीत, त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा होता की नवरा जोपर्यंत आहे तोपर्यंत महिलेला कशाचीच गरज नसती. पण कधी तुम्ही असा विचार केलाय का, म्हणजे आपण म्हणतोय माझं जे आहे ते सगळं बायकोचं आहे आणि आपण म्हणतोय मान्य आहे तुमचं आहे ते सगळं बायकोचं आहे, पण तुमच्या नंतर ते बायकोचं राहत नाही, फक्त बायकोचं राहत नाही, त्याच्यात वाटेकरी तुमचे बहीण भाऊ, सर्वप्रथम तुमचे आई वडील, द्वितीय तुमची मुलं, तृतीय तुमचे बहीण भाऊ, हे सगळे वाटेकरी असतात त्याच्यामध्ये. तुम्ही किती नॉमिनी लावा ते सगळ्यात थोडं थोडं काहीतरी घेतात. त्यामुळं स्पेशली असं तुमच्या बायकोसाठी तुमचं काहीच नाही, तुम्ही आहात तोपर्यंतच तुम्ही तुमच्या बायकोसाठी सगळं करू शकताय, पण तुमच्या पश्चात तुमच्या बायकोला कोणाकडे हात पसरावे लागू नयेत. किती प्रॉपर्टी असली तरी किरकोळ गोष्टीसाठी कोणाकडे हात नाही तिच्यासाठी, म्हणून तिच्यासाठी तुमच्या ऐपतीनुसार थोडे पैसे बाजूला इन्व्हेस्टमेंट करा. आता एज तुमचं आमच्या म्हणजे क्लायंट बेसमध्ये वयस्कर लोक 20-30% वयस्कर लोक आहेत, बाकी सगळे यंग जनरेशन म्हणजे 22 ते 40-45 वर्षापर्यंत सगळे आहेत आणि 50च्या पुढचे एक 10-20% असतील, जास्त नाही आहेत. त्यामुळं आता सध्या जरा बायकोचा विचार करा. बायकोसाठी तुमच्या ऐपतीप्रमाणे स्वतःसाठी 1-2 हजार आणि बायकोसाठी एखाद्या 1000 तरी सुरुवात करा. आणि गृहिणींना पण मला सांगायचं, हा गृहिणींना पण तुमच्या घरात बायकोला पण हा व्हिडिओ दाख. आपण गृहिणी म्हणजे घरात बसतोय म्हणजे गृहिणीच आहेत, काही काम करत नाही, त्यांचं काही स्वतःचा इन्कम नाही आहे. पण असं नसतंय, गृहिणी घरात बसून बऱ्याच उलाढाली करतात, बरीच कामं अशी करतात की त्या पैसे स्वतःसाठी काय चार पैसे काढत असतील. ते जरी नसलं तरी त्या घरातल्या बाजारातनं चार पैसे बाजूला काढत असतात. म्हणजे 100 रुपयाचा बाजार आणला तर तिथले 20 रुपये बाजूला ठेवलेले असतात त्यांनी. आणि ते कधी काय करता तुम्ही सगळे खर्च करताय. मान्य आहे घराचा खर्च आवरता आवरत नाही, महिना अखेर चणचण असते प्रत्येकाला, ज्यांचे पगारावर घरं चालतात त्यांची चणचण असते. त्यातले 20 रुपये बाजूला काढले ना तर 10 रुपये तुम्ही हुशार आहात, बिशीत टाकताय, कोण पिगी बॅग करते, कोण मग आपल्या गल्लीतल्या मंडळाच्या भिशा वगैरे असतात त्याच्यात कोण करते, कोण गोल्डच्या भिशीत करते. तर असं करू नका. आता गोल्ड करून गोल्डच्या भिशा करणं खूपच रिस्की हे झाले, काय टेन्शनदायक झाले. तेवढं गोल्डची भिशी होऊ शकणार नाही तुमची. त्या गोल्डच्या भिशीकडं बायकांनी, सर्वसामान्य बायकांनी वळू नका. तुम्ही हा 100 मधल्या 80 खर्च केला, 20 ठेवलाय तर 10 पुन्हा अडचणीला 10 ठेवा, बाजूला काढा, 10 ते भिशी टाकताय ते महिन्याचे एकत्र करा. अशा हजारची स्वतः महिलांनी आणि नवऱ्यांनी आपल्या बायकोसाठी 1000ची अशा 2000च्या फक्त बायको आणि बायकोसाठीच अशी SIP चालू करा. हाच मला महत्त्वाचा मुद्दा महिलांसाठी मानायचा होता. आणि तसंच आपल्या मुलांसाठी पण करायला पाहिजे. कसं असतंय हे पण मी लिहिलेलंच होतं, अगदी थोडक्यातच लिहिले, मी सगळं थोडक्यातच सांगणार तुम्हाला. बायकोचा विषय झाला, मुलांचा. आपण नवरा बायको असतो, मुलांनी आपल्याकडे जन्म मागितलेला नसतो तरीसुद्धा आपण मुलांना जन्माला घालतो. मग त्यांचं सगळं कर्तव्य करणं म्हणजे पुरुषाचं, खरं सांगू, पुरुषाचा जन्मच कर्तव्यासाठी आहे, बायकांचा सुद्धा आहे. त्यांचं पालनपोषण करणं हा बायकांचं इथपर्यंत, पण पुरुषांचं कर्तव्यासाठी जन्म आहे.
त्यामुळे जसं बायकोसाठी करता तसं मुलासाठी जास्त नाही, पण 1000ची SIP तो आता ज्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे कितवीला पण असू दे किंवा अगदी नवजात आहे तरी ते तुम्ही स्वतःच्या नवजात असेल तर तुमच्या नावानंच त्याला त्याची वारसदार मुलालाच लावायला पाहिजे, मुलगा असो अथवा मुलगी. जी मुलं आहेत त्यांच्यासाठी डिवायडेड करा ती. आता 4 मुलं असेल तर 4000ची SIP तुम्ही काय करू शकणार नाही, 2 मुलं असेल तर 2000ची करू शकताय, पण तेवढं आता सगळ्यांच्या 2-2 हजारची SIP करायचे म्हणजे 6000 गेले पगारातले, तेवढं करू शकत नाही, म्हणून डिवायशन करा. आता बाबा 20,000 पगार आहे तर 1-1 हजारच्या सगळ्यांच्याच करा, मुलांच्या 2 मुलांच्या मध्ये 1,000ची करा आणि डिवायडेड त्यांना निम्मा निम्मा नंतर ना दोघांना वारसदार लावायचं, असं करा. पण मुलांसाठी पण काही ना काहीतरी करून ठेवा, कारण की आपण म्हणतोय मुलं ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची आहेत, पण भविष्यात त्यांचा खर्च देखील ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. खरं सांगू का, आपल्या आईवडिलांनी आपल्याला निदान घर तरी करून ठेवले. आपण म्हणतोय आमच्या आईवडिलांनी काय केले, ज्यांच्या आईवडिलांनी केले ते कधी केलं केलं म्हणत बसत नाहीत. पण आज राहतं ज्यांच्या घरावर, ज्यांच्या डोक्यावर राहतं छत आहे ते आईवडिलांचीच कृपा आहे. म्हणजे तिथं तुमचे पैसे वाचलेले आहेत. तुम्ही आता आदर काय फ्लॅट बिलीट घेतला असेल ते तुमची स्वइच्छेनं आणि तुमच्या हौशेखातर घेतलेले आहे. हौस कुठं करावी कुठं करू नये हे ज्याचं त्याला समजायला पाहिजे. एक चांगलं दिव्य भव्य घर असताना सतत सारखी घरं घेत फिरणं, रिअल इस्टेटमध्ये जास्त पैसा घालणं वापरात असेल तर योग्य आहे, पण भाड्याने देणं म्हणजे लॉसमध्ये आहे. हा कमर्शियल भाड्याने गेलं तर एकदम प्रॉफिट म्हणजे छप्पर फाडके प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये, कमर्शियल असेल तर. पण किरकोळ भाड्यानं देणं हे चुकीचं आहे आणि परत घेऊन फ्लॅट वगैरे परत ते भाड्याने देणं ते पण चुकीचं आहे. त्यामुळं स्वतःचं घर असेल तर उगाच रिअल इस्टेटमध्ये जास्त पैसे घालत बसू नका. गरजेपुरतीच घरं असावीत, जास्त घरं नसावीत, नंतर घोटाळे भरपूर होतात आणि ते घोटाळे काय आपल्या आवाक्याच्या बाहेरचे आहेत. मग मुलांसाठी काय महत्त्वाचं होतं की मुलांसाठी जन्म जर त्यांनी मागितला नाही तर तुम्ही घातलेला आहे, तसं पैसा पण ते मागत नाहीत, पण तुमचं कर्तव्य म्हणून त्यांच्या नावे 2 मुलं असेल तर कमीत कमी स्टार्ट तरी 1000 न करा, नंतर तुमचे इन्क्रीमेंट जसा वाढेल, पगार जसा वाढेल तसं वाढवत जावा. 5-5% म्हणजे 50% वाढलाय, 100% पगार वाढलाय बाबा, 1000 रुपये वाढलाय तर 500 रुपये परत सगळ्यांच्यामध्ये ते 3 पोर्टल, नवरा आपल्या स्वतःला, बायकोसाठी आणि मुलांसाठी, परत त्याच्यात 50% बायकोसाठी, स्वतःसाठी आणि मुलांसाठी असं करून ठेवा, त्याच्यात वाढवत जावा, म्हणजे ते ऑटोमॅटिकली कधी वाढलेले तुम्हाला कळणार नाहीत, कारण की तो वाढलेला पगार आहे, तो थांबणार नाही, कमी होणार नाही, पगार कमी होत नाही, कुठंतरी एखाद्या महिन्यात कमी जास्त होऊ शकतोय, म्हणजे मागं पुढं होऊ शकतो की कमी काय होणार नाही. हा मेन प्रॉब्लेम झाला. हे 2 महत्त्वाचे मुद्दे मला काल मांडायचेच होते. तर आता तुम्हाला कळलं असेल, महिला आणि म्हणजे बायको आपली, महिला म्हणजे बाकीच्या महिला नव्ह, बायको आपली आणि आपली मुलं हे परम कर्तव्य आहे, त्या कर्तव्याचे, कारण तो परपंच जो रचला आहे हा तुमच्यासाठी रचलेला आहे आणि त्याचं नियोजन तुम्हाला घालायलाच पाहिजे. बायका जर कमवत्या असतील तर त्यांना देखील हा, आणि कमवत नसतील तर त्यांना देखील सांगा की तुम्हाला कसं आहे साहेब, त्यांना फार तर आमच्या ऑफिसमध्ये घेऊन या किंवा आम्हाला बोलवा, आम्ही पण तुमच्या तिथं येऊ आणि त्यांचा प्रॉब्लेम जे असतील ते सॉर्ट आउट करू. तर हा एक महत्त्वाचे 2 मुद्दे हे मला मांडायचेच होते.
आणि म्हणजे असं कधी म्हणजे म्हणतात माणसं सहज सांगतात, पोरांसाठी किती करून ठेवायचं आहे, काय करायचं पोरांसाठी, उद्या पोरांचीच त्यांचं त्यांचं बघतील, असं नाही आहे. असा विचार करूच नका. जोपर्यंत आपण जिवंत आहे ना तेव्हा कर्तव्य आपलं करतच राहायचं. आता कालच्या मीटिंगमध्येच म्हणजे सगळेच यंग जनरेशन होते, 45च्या आसपास, एकच वयस्कर काका, एक दोनच वयस्कर काका होते. ते काका पेन्शनधारक आहेत. ते अजून देखील आपल्या नंतर आपल्या मुलींना आहेर माहेर म्हणून एक दोन एक दोन हजारची, दोन मुली आहेत त्यांना बहुतेक, तर एक दोन एक दोन हजारची सुनांसाठी एक काका आहे ते सुना म्हणजे मुलग्यासाठी, म्हणजे मुलग्यासाठी नाही नातवांसाठी, आपल्या नंतर आपल्याकडून काहीतरी असावं म्हणून पेन्शनमधनं त्यांची 7,000ची SIP आहे. हे आम्हाला सुचलं पण त्या काकांमुळंच, कारण की काका पेन्शन आहेत, काकांची पेन्शन काकींना 100% मिळणार, पण काकी जरा जास्तच वयस्कर झालेत, काका खाऊन पिऊन तर काकी जरा जास्त आजारी असतात, तरी पण काकींसाठी त्यांनी 1,000ची ठेवल्या आणि मुलींसाठी दोन मुलींसाठी 2-2 हजारची ठेवल्या आणि आपल्या नातवंडांसाठी त्यांना ते एकूण त्यांच्या मुलाला 3 मुलं आहेत, त्या 3 मुलांसाठी त्यांनी 2,000ची SIP. हे खरं म्हटलं तर आमच्या कस्टमरमुळेच आम्हाला सुचलेलं आहे की असं पण केलं करू जाऊ शकतं आणि असं पण आपण सांगू शकतोय. तर ते एवढं पेन्शनधारक असताना त्यांनी एवढं बाजूला ठेवतात, मग तुम्ही तर पालक आहात, आजोबा आपले वडील, वयस्कर वडील, रिटायर्ड वडील आपला जर एवढा विचार करतात, मग तुम्ही पण विचार करू शकता. तुमच्या नातवांचा राहू नये पण तुमच्या मुलांचा तरी निदान तुम्ही विचार करावा. मग त्यामुळे मुलांच्यासाठी आणि बायकोसाठी जरा धडपडा, जरा असं त्या बिचारीचं भविष्यात त्या SIP का करा म्हणतोय, भविष्यात त्याच्यात कोण वाटे करू नको, फक्त वन मॅन वुमन एकच असावी आपली बायको, त्याला वारसदार. तर तो हे जो महत्त्वाचे मुद्दा मला जे सांगायचं होतं ते सांगायला लागलो मी हे. आता काल सरांनी प्लॅनिंग म्हणजे आता हे पण खूप महत्त्वाचं आहे, त्यांनी सांगितलं ते सांगते. आता महत्त्वाचं काय आहे त्याच्यात, प्लॅनिंग जर तुम्ही केला नाही तर तत्काळ आपत्ती किंवा विपत्ती तुमचं योग्य प्लॅनिंग करेल. उदाहरणार्थ सांगते, आपत्ती आणि विपत्ती म्हणजे काय, एक अचानक आलेला खर्च, अचानक आलेला आजारपण, अचानक काहीतरी ॲक्सिडेंटली, अचानक ॲक्सिडेंटलीच काहीतरी, म्हणजे ॲक्सिडेंट म्हणजे अगदी गाडीचा ॲक्सिडेंट नाही, ॲक्सिडेंटली असा काहीतरी खर्च असतोय, आपत्ती त्याला म्हणू शकताय. आणि विपत्ती म्हणजे विपत्ती ही फक्त पैशाने येते, विपत्ती ही फक्त पैशाने येते. तर ते हे प्लॅनिंग म्हणजे आपला तर ते हे हा शब्द मी का वापरला ॲक्च्युली, हे तिथं बसल्यानंतर मी नोट आउट केलेलं, सर जसे बोलत होते तसं हे नोट्स काढून घेतलेलं, त्यांनी जे हे सांगितलं. सरांनी काय सांगितलं होतं, आता आपल्याकडे सर्वप्रथम काय पाहिजे, आपण लोन्समधून नील पाहिजे. आता आयुष्यभर माणूस काय लोन्समधून नील होत नाही, नील होतच नाही. एक लोन काढलं की दुसऱ्या लोनमध्ये तो आधीच अडकलेला असतो. घर बांधले गाडी लगेच काढणार, गाडी लगेच काढल्या तर दुसरं फ्लॅट ब्लीट बघणार, असं आपण अडकतच जातोय. कुठं सगळं झालं आता गोल्डमध्ये शिरल्यात माणसं, त्यामुळं लोनमधनं आपण पूर्ण कधी हे होणारच नाही, संपणारच नाही आपलं लोन, कधीच आयुष्यात संपणार नाही. आणि लोन संपू पण नाही, कारण लोनशिवाय माणसाची प्रगती होत नाही. तर त्यावेळेत काय प्लॅनिंग करायचं आहे बाबा, तर ते लोनचं झालं, त्यांनी लोनचं सांगितलं, त्या लोनचा माझा काय आहे विचार तो तुम्हाला सांगितलं. लोन्समधनं माणूस रिकवर कधीच होत नाही आणि होऊ पण नाही, कारण की लोनशिवाय आपल्याकडं पर्याय नाही आणि प्रगती पण नाही. हे बिझनेसमॅन लोनमुळेच झालेले आहेत, वरती टॉपअप मारतच जायचं आपण लोनमध्ये. मग त्याच्यानंतरचे 3 पॉईंट्स मात्र मला पटले आणि आम्ही तुम्हाला ते 3 पॉईंट्स प्रोव्हाइड करतोय आणि ते 3 पॉईंट्स आम्ही तुम्हाला सतत सांगत असतोय. पहिला, हेल्थ इन्शुरन्स पाहिजे आपला स्वतःचा लाईफ हेल्थ इन्शुरन्स, फॅमिलीचा हेल्थ इन्शुरन्स पूर्ण फॅमिलीचा पाहिजे. आईवडिलांचा पण स्पेशली ठराविक वयानंतर आईवडील आपल्यात बसत नाहीत. आता जे कॉर्पोरेट एरियात असतील, ICICI EICमध्ये ज्यांचा बसत असेल त्यांचे आईवडील त्याच्यात येतात, पण पर्सनली एक हेल्थ इन्शुरन्स असावा चांगला पॅकेजचा, एक 5 लाखाच्या पुढचाच असावा आणि तो लवकरात लवकरच म्हणजे 22 ते 20 वर्षी करा. आता आपले बरेच कस्टमर जवळजवळ आपण 80, 70, 75% लोकांना हेल्थ इन्शुरन्स रेफर करतोय आणि सगळ्यांचा आमच्या क्लायंटमध्ये तरी बऱ्याच 70-75% लोकांचा हेल्थ इन्शुरन्स कंपल्सरी आहेच. आणि यंग जनरेशन अजून त्यात पडत नाही आहे, पण त्यांनी पडावं, म्हणजे त्यांचं भविष्य खूपच, म्हणजे त्यांचा बोनस खूप ॲड होत जाईल आणि त्यांचा हेल्थ इन्शुरन्सचा पोर्टफोलिओ खूप मोठा होत जाईल. तर हेल्थ इन्शुरन्स महत्त्वाचा होता. दुसरं टर्म इन्शुरन्स. टर्म इन्शुरन्स सांगतो, आमच्या ह्याच्यात 100% क्लायंटमध्ये 40% लोकांचा टर्म इन्शुरन्स आहे. त्याचा टर्म इन्शुरन्स कसा निघतोय, त्यांचा इन्कमवरती निघतोय, त्यामुळे टर्म इन्शुरन्स आहे आपल्याकडं 40% लोकांचा आहे. आणि जर आता तिथून पुढं पण टर्म इन्शुरन्स ज्यांचा ह्याच्यात ITRच्या प्रमाणे जर बसत नाही आहे, त्याच्यासाठी वेगवेगळे प्लॅन आहेत, ते तुम्ही ऑफिसमध्ये येऊन डिस्कस करा, तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. त्याच्यावरती तुम्ही टर्म इन्शुरन्स उतरू शकत नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही काय केलं पाहिजे, जे तुम्हाला टर्म इन्शुरन्ससारखेच पैसे मिळतील आणि जिवंत हयात आहे तोपर्यंत पण मिळायला सुरू होतील. असे प्लॅन्स खूप आपल्याकडे सुंदर आहेत, तुम्ही ऑफिसला प्रत्यक्षात येऊन भेट द्या आणि त्या प्लॅन्सविषयी बोला. मुद्दे लक्षात ठेवा, तुम्हाला काय पाहिजे काय नको. झालं तिसरं सांगितलं, म्हणजे 4 सांगितलं, त्यातलं लोन झालं, हेल्थ इन्शुरन्स झालं, टर्म इन्शुरन्स झालं, सगळ्यात एमर्जन्सी फंड. आता आपल्याकडे एमर्जन्सी फंड म्हटलं तर 10% आहे. एमर्जन्सी फंड म्हणजे 10% लोकांचा आहे आणि ते पण पर्सनली नाही आहे लोकांचा, कंपन्यांचा आहे. MIDC कंपन्यांचा एमर्जन्सी फंड आपल्याकडे आहे. पण एमर्जन्सी फंड हा स्वतःचाच, आम्ही प्रत्येक वेळेस सांगतोय लिक्विड फंडात तुम्ही थोडे पैसे ठेवत जा. आता तो एमर्जन्सी फंड तुम्ही कंपन्या साठवणारच, त्यांच्याकडे एकदम टोकणं मोठी मोठी येतात, त्यामुळे ते कंपन्या साठवणार. पण तुम्ही कसं साठवू शकताय? MIDCचं उदाहरण देतो. पहिलं, MIDCच्या लोकांना दिवाळी 2-2 बोनस मिळतात. सगळी माणसं एका बोनसमध्ये जर दिवाळी साजरी करत असेल तर तुम्हाला 2 बोनस कशाला खर्च करायला लागतोय?
एक बोनस त्यातला तुम्ही ह्याच्यात ठेवा, एमर्जन्सी फंडामध्ये ठेवा. दिवाळी झालं तर आपलं दिवाळी निघायला सुरुवात होत्यात, 2 महिने पुढे आपल्याला लय जड जातात. त्यातला एक 50% म्हणजे एक बोनस तुम्ही एमर्जन्सी फंडामध्ये ठेवा. मोठं टार्गेट आता कॉर्पोरेट एरियातल्या लोकांना सांगतो, तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळतोय, तुम्ही एक डील क्रॅक केली ऑफिशनली, काय केलं म्हणजे काय गाड्या बिड्या असेल काय पण असेल, आहेत आपल्याकडे तसले क्लायंट, तर तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळतोय. मग आमच्या तर आता आम्ही फक्त पगार आम्हाला खरं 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 सांगू, कोणच पगार सांगत नाही, इन्सेंटिव्ह किती मिळाला सांगत नाही, आम्हाला गरज पण नाही, पण सांगितलं तर आम्ही त्याचं प्लॅन तुम्हाला करून देऊ चांगलं, पण असू दे, तो विषय तुमचा आहे पर्सनली. तर कॉर्पोरेट एरियातल्या डील क्रॅक केली की तुम्हाला इन्सेंटिव्ह मिळतोय, एका भाषेत म्हटलं तर ते कमिशन असते, ते इन्सेंटिव्ह मिळतोय, तो इन्सेंटिव्हमधला तो जॅकपॉट लागलाय, त्यातले पण तो 50% रक्कम तुम्ही एमर्जन्सी फंडामध्ये घालू शकताय. आता तिसरं, जे डीलरशिपवरती कामं करतात, जे असं दारोदारी जाऊन आहेत आपल्याकडे तसे MRA वगैरे असे जे आहेत, ते पण लोक आहेत आपल्याकडं, तर ते असे हेल्थ इन्शुरन्सवाले, मग इन्शुरन्स कंपनीतले एम्प्लॉईज पण आपल्याकडे आहेत. मग ते हेल्थ इन्शुरन्स वगैरे असं निघते ना, तर त्याच्यात तुम्हाला कमिशन मिळतं. जे डीलरशिप, त्याला इन्सेंटिव्ह म्हणताय ना, कमिशनच म्हणतात. जे डीलर करतात स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या जबाबदारीवर डिलिंग करतात त्याला कमिशन म्हणतात, त्याला मिळणाऱ्या पैशाला कमिशन मिळतात. ते काय एक दोन मिळत नाही, ते भरपूर प्रमाणात मिळते. मी म्हणतो त्यातले थोडे पैसे, त्याच्यावर तुमचं घर पण चालतंय, पण तुमचा आधार बिझनेस असतोयच, पगारावर तुम्ही असताय, त्या प्लस आणि तुम्ही आणि काहीतरी वेगळं करत असताय, तर त्यातलं मिळणारं कमिशन त्यातलं सुद्धा 50% डिवाइड करा, 50% खर्च करा, तुमची मेहनत, तुमच्या मेहनतीचं फळ, आनंद घ्या त्याचा, आणि 50% एमर्जन्सी फंडात तुम्ही तो ठेवू शकताय. एमर्जन्सी फंड म्हणजे कशासाठी? अचानक लग्न आले घरचं, अगदी म्हणजे प्रत्येक वेळेस दवाखाना घ्यायचा नाही डोक्यात, बहिणीच्या पुरगीचं लग्न आले, मामाच्या पुरगीचं लग्न आलं, आईने पैसे मागितल्यात, मावशीचं जवळचं मावशीच्या पुरगीचं पोरग्याचं लग्न आले, खर्च मोठा आहे, त्याने आपल्याला केलं, आपल्याला बी त्याच नाही उसनं पैरा असते, ते आपल्याला बी त्याच नाही तेवढंच करायला पाहिजे. त्यामुळे ह्याला एमर्जन्सी फंड, प्रत्येक वेळेस दवाखाना हाच डोक्यात घेऊन चालायचा नाही एमर्जन्सी फंडासाठी. हे असे काही आनंदी क्षण असतात, कुठं तरी ट्रिप करायची आहे तुम्हाला, फॅमिलीबरोबर कुठं जायचं आहे तुम्हाला, तर ते सुद्धा त्यात एमर्जन्सी फंडामध्ये तुम्ही काढून बाबा कुठलं तर पॅकेज आपल्याला चांगलं मिळाले बाहेर फिरण्यासाठी, कुठल्या तरी टूर कंपनी छान काढले आणि आपल्याला जायचं आहे, तर त्या एमर्जन्सी फंडात पैसा काढून तुम्ही एन्जॉय करू शकताय. कुठं तरी तुम्हाला एक दिवशी हॉटेलमध्ये जायचं आहे, कुठंतरी मुलाची किंवा स्वतःच्या बायकोची ॲनिव्हर्सरी, स्वतःच्या बायकोचा वाढदिवस, स्वतःची ॲनिव्हर्सरी जर सेलिब्रेट करायची आहे तरीसुद्धा तुम्ही 11th आवरला बायकोची इच्छा पूर्ण करू शकत नाही, पण एमर्जन्सी फंडात ठेवलेल्या पैशातनं तुम्ही बायकोची हौस पूर्ण करू शकताय, मुलांची हौस पूर्ण करू शकताय. एक दिवस सुखस्पती असं कुठल्या तरी 5 स्टार हॉटेलला जाऊ शकताय. आता 5 स्टार हॉटेल म्हटलं तर आपल्या ते एकच आहे सयाजी, बाहेर पण कुठं तरी जाऊ शकताय, आउटडोअर इंडोर म्हणजे आता जिल्ह्याच्या बाहेर भरपूर आहे, खरं आपल्या ते एक सतेज हे आपलं काय ते कुठलं ते हॉटेल आता मी म्हटलो सयाजी. परत 3 स्टार 4 स्टार अशी पण हॉटेल्स आहेत आपल्याकडे. ते सयाजीच्या पलीकडे काय मला हॉटेल जास्त माहिती नाही, जिथं जातोय मी तिथं तेवढंच मला माहिती आहे. तो करू शकता एन्जॉय, तो एमर्जन्सी फंडातनं जे एन्जॉय करण्यासाठी म्हणून माइंडमध्ये ठेवायचं. एमर्जन्सी फंड म्हणजे काय, नुसतं दवाखाना ॲक्सिडेंट असलं काय ठेवू नका, हेल्थ इन्शुरन्स असणार आहे नाही, तो फक्त एन्जॉयमेंटसाठी ठेवा. झालं, हे पैसे साठवून ठेवा. एमर्जन्सी फंड हे सरांनी सांगितलं, हे मी माझे मला तिथं सुचलं त्यांच्या नोट पॉईंट्सवरून, हे मी माझं स्वतः तयार केलेलं आणि हे खरोखरच विचारपूर्वक केलेलं आहे. आता झालं हे टर्म इन्शुरन्स वगैरे हे झालं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ऑफिशनल आता फंड कॉर्पोरेट एरियातल्या लोकांना पण मिळतं, गव्हर्नमेंट जॉबवाल्यांना पण मिळतं. गव्हर्नमेंट जॉबवाल्यांना भरपूर असं लाखात CRमध्ये हाफ CR वगैरे आसपास मिळतोय फंड, पण कॉर्पोरेट एरियातल्या लोकांना तेवढं काय मिळत नाही. फंड का मिळत नाही, तर कॉर्पोरेट एरियातली लोक काय करतात, जॉब बदलला की तो फंड पहिला असतो तो लगेच आहे ना इमर्जन्सी त्या लगेच काढतात, खर्च करतात. टॉपअप कोण करत नाही, म्हणजे दुसऱ्या कंपनी जॉईन तर ट्रान्सफर कोण करून घेते, शक्यतो डायरेक्ट काढून रिकामी होतात. 100त एक आणि दुसरं टक्के एक 10-20% ट्रान्सफर करून घेत असतील, नाही तर कोण काढत नाही. आणि प्रॉव्हिडंट फंडमध्ये मेन प्रॉब्लेम काय आहे, ते प्रॉव्हिडंट फंड तुमचा एकट्याचा नसतो, हे मी काल थोडक्यात तिथं तुम्हाला सांगितलेलं. प्रॉव्हिडंट फंड हा अख्ख्या कुटुंबानं त्याच्यावर प्लॅन केलेला असतो की आपल्या बाबा पोरग्याला एवढा फंड मिळणार प्रॉव्हिडंट फंड, आपल्या भावाला एवढा मिळणार आहे, आपल्या बहिणी म्हणजे कोणा असेल बायको म्हणते बाय आपल्या नवऱ्याला एवढा मिळणार आहे, पोरं म्हणतात बाबांचा फंड, त्याच्यावर हिने आपली स्वप्न सगळी रंगून ठेवलेली असतात. तुमच्या स्वप्नाचा कोण विचारच करत नाही, तुम्हाला काय करायचं आहे. आणि स्वप्न पण त्यांची अशी असतात की ती तुम्ही त्याला नाकारू शकत नाही. घर, गाडी, मुलांची लग्न, आई वडिलांना कुठं तर तीर्थस्थळी भेटभीट, स्वतःसाठी काहीतरी करायचं म्हटलं तर बायकोसाठी काहीतरी दागदागिना, हे तुमचं प्रॉव्हिडंट फंडमध्ये महत्त्वाचे मुद्दे हेच ठरलेले असतात, बाकी त्याच्यात तिसरं काही ठरलेलं नसते, त्यामुळे तो कधी आपला नसतोय. मग प्रॉव्हिडंट फंड आपण स्वतःसाठी, आता गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांना माहिती आहे प्रॉव्हिडंट फंड त्यांचा किती जातोय, कॉर्पोरेट एरियातल्या माणसांना माहिती आहे त्यांचा प्रॉव्हिडंट फंड किती कट होतोय. मग तुमचा जर पगार तुमचा टाका, आम्ही सांगतोच तुम्हाला, तुम्ही तुमचा गुगलला पगार, आम्हाला सांगत नाही पगार, त्यामुळे सांगायला गुगल बाईला पगार सांगा तुमचा, एवढा एवढा बाई मला पगार आहे तर माझा प्रॉव्हिडंट फंड किती कट होईल, ती तुम्हाला अमाऊंट सांगते, तेवढा अमाऊंटचं तुम्ही SIP चालू करा, त्या फंडच्या अमाऊंटची SIP तुम्ही चालू करा. तो एकमेव फंड असा आहे SIPचा की त्याच्यावर कुणाचाही अधिकार नाही, तुमच्यानंतर तुमच्या बायकोचा आणि तुमच्या बायकोनंतर तुमच्या मुलांचा, किंवा तुम्ही जिवंत असेपर्यंत तुमचा देखील. म्हणजे असतायच, आपण घेणारच आनंद ह्या हिशोबानच पैसे ठेवायला सुरुवात करायची. बाबा माझ्या नंतरचा विचार, मी मेल्यानंतर विचार करूच नका, मी त्याचा अनुभव घेण्यासाठी मी बाजूला ठेवत आहे, त्याचा मला उपभोग घ्यायचाच आहे असं विचारानं बाजूला ठेवा पैसे, त्याचा उपभोग तुम्ही घेणार, तुमच्या मनात कधी किंतु परंतु येणार नाही की मी ह्यांच्यासाठी एवढं केलं त्यांच्यासाठी, असं कधीच येणार नाही. मग आता सांगितले काय गुगल बाईला तुमचं आम्हाला सांगायचं नसतंय तुम्हाला, त्यामुळे गुगल बाईला तुमचा पेमेंट सांगा, ती तुम्हाला सांगेल तुमचा प्रॉव्हिडंट फंड इतका कट होऊ शकतो, आणि तितक्याची तुम्ही SIP करा आणि त्याच्याकडे आयुष्यात कुठल्याही कंडिशनला अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा त्या म्हणजे रिटायरमेंटच्या शेवटच्या श्वासापर्यंत, तुमच्या नव्हे, रिटायरमेंटच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या फंडाकडे बघायचंच नाही. हे स्वतःसाठी झालं. एक प्रॉव्हिडंट फंडांचं मला महत्त्वाचं बोलायचं होतं. हा स्वतः माझा हा आपण मुद्दा माझा होता, तो माझ्या नंतर लक्षात आला. आणि एक तुम्हाला रँक MF किंवा अदर कुठली ॲप आम्ही आता आपलं रँक MFचं ॲप आहे तुम्हाला दिले ऑनलाईन, तो ॲप का दिला आहे तुम्हाला? तुमचं ट्रान्सपरन्सी, आपली ट्रान्सपरन्सी, कंपनीची तुमची ट्रान्सपरन्सी किती पारदर्शकता असते हे तुम्हाला माहिती आहे. तुमची अमाऊंट किती झाल्या, आज किती कट झाले, कट झाले का नाही, हे सगळं तुम्हाला कळते. पण ॲक्च्युली तुम्ही ते कमी बघताय आणि आपली रक्कम किती तिथं झाल्या आणि आता आपल्या आपल्या गरज किती आणि काढायचं किती हे विचार करताय. तो अजिबात विचार करू नका. मुख्य अमाऊंटला की नाही डॅश करून टाका, तिथं नजरच घालू नका, असा तिथं असं डोळाच असं झाकून घ्यायचा. ती अमाऊंट किती झाली बघूच नका तुम्ही. ती अमाऊंट बघितली की तुमच्या डोक्यात चक्र सुरू होत्यात, हे करूया काय ते करू. तिथं इन्क्रीमेंट वाढलंय म्हणजे पगार वाढ झाल्या, भत्ता वाढलाय म्हणून कोण पैसे ठेवण्यासाठी फोन करत नाहीत. एका दुसरे कस्टमर आहेत आमचे, नाही असं नाही आहे, सॉरी, आहेत 20-30% स्वतः ज्यांचं पेमेंट भत्ता वाढ होते, पगार भत्ता वाढ असं काहीतरी असते, ते वाढ होते तेव्हा ते स्वतः सांगतात साहेब एवढी एवढी SIP वाढायची आहे. परवा तरी अक्षरशः नवीन वर्षाच्या मुहूर्तानं एकाने 10,000ची टॉपअप मारलाय, म्हणजे 10,000ची SIP 15 वर्षासाठी, अजून त्यांचा 15 वर्ष जॉब आहे, 15 वर्षासाठी 10,000 रुपये त्यांनी SIP वाढवलेली आहे आणि लॉक पिरियडमध्ये ठेवलेले SIP, ते हात लावणार नाही. ते दरवेळेस टॉपअप मारताना असंच, म्हणजे ह्यावेळेस त्यांनी जास्त मारला आणि खर्च नाही आहे त्यांना ह्या वर्षी, म्हणजे पुढचा टॉपअप येईपर्यंत खर्च नाही आहे त्यांना, सगळं त्यांनी मेंटेन केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या माहितीनुसार, त्यांच्या अभ्यासानुसार त्यांना खर्च नाही म्हणून त्यांनी 10,000 डायरेक्टच टॉपअप मारला आहे SIPमध्ये आणि 15 वर्षासाठी काढायची नाही असं ते लॉक पिरियडमध्ये ठेवलेलं आहे त्यांनी. आयुष्यातलं पहिलं कस्टमर ज्यांनी 1 तारखेला 1 जानेवारीला तो SIPचा टॉपअप मारला आहे आणि स्वतःच्या बुद्धीनं मारलेला, स्वतः कॉल करून साहेब सकाळ सकाळी हॅपी न्यू इयर करत करत तो टॉपअप मारलेला आहे. OTP घेताना इतका आनंद होत होता की एवढा बाबा चला कोणतरी आहे की काहीतरी आज वाढले बाबा, नवीन वर्षाच कोणतरी काय जादा केले झालं. असं तुम्ही असं कॉल कधीतरी येतात, आहेत आमच्याकडे तसे कस्टमर क्लायंट आपले आहेत जे स्वतःहून मॅसेज गेला की वाढवू शकताय काय बाबा NFOला, होय स्वतःहून one time at a time one time करणारी लोकं आहेत, किंवा स्वतःहून SIP वाढवून माझा एवढा पगार वाढलाय, अगदी 2,000 3,000 1,000 रुपयेसुद्धा वाढवणारी माणसं आहेत आपल्याकडं. पण ठराविक लोकं आहेत त्यातली जी साहेब 12,000 झाल्या 5,000 काढूया काय त्यातले, जरासं गरज होती हो, असं कृपया करू नका. मग ते SIPचा उपयोगच काय?
मी म्हणूनच सांगितलं 1-2 हजारची SIP असेल ना तर तुम्ही विचारच करू नका. हल्ली लोनवरती बऱ्याच गोष्टी आपल्या होतात आणि आता म्युच्युअल फंड ते सुद्धा केलेलं आहे. म्युच्युअल फंड अमाऊंटवरती तुम्हाला 60% लोन देतात, त्यामुळं लोन घेऊन काहीतरी प्रगती करा. अडकायचं नाही मला मान्य आहे, पण स्वतः काहीतरी चार पैसे वेगळीकडं, म्हणून सांगितलं ना इमर्जन्सी फंडात टाका. जर स्वप्न तुम्हाला काहीतरी वेगळं साजरं करायचं आहे पूर्ण तर ते टाका, आणि त्यापेक्षाही जर काय वेगळं करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, प्रत्यक्षात ऑफिसमध्ये या किंवा आम्हाला पण बोलवा, म्हणजे सरांना बोलवा, सर पण येऊन तुम्हाला सांगतील तुमचं विजन काय आहे पुढं, बाबा नियोजन तुमचं काय आहे, तुम्हाला कशा पद्धतीने ठेवून कशा पद्धतीने परत परत घ्यायचे ते झाला. तसा पण आपण फंड देतोय, तसे पण आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतोय, तर तसं पण करू शकता. 1-2 वर्षासाठी बाबा मला ठेवायचं आहे फक्त, आणि 1-2 वर्षानंतर मला गाडी घ्यायची आहे, नवीन माझं घर नाही, मी भाड्यानं राहतोय, मला घर घ्यायचं आहे, तर माझ्याकडे 1/4 रक्कमसाठी मी हे साठवत, असं सांगून करा. म्हणजे त्याच्यासाठी तो वेगळा प्लॅन असतोय. ह्या SIPमध्ये ते सगळ्या SIP घुसवू नका, मोडू नका. काय तुमच्यासाठी केलेली SIP तुम्ही कधीच मोडू नका. तो मी सांगितलं तुमच्या रिटायरमेंटच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, ते तशीच रक्कम ठेवायची सेम, अजिबात बघायचं नाही, तो आकडाच तुम्ही बघू नका. रँक MFनं किंवा ते हे ना गव्हर्नमेंटनं CBनं तुम्हाला काय ते पैसे काढण्यासाठी दिलेलं नाही आहे. तो डिजिटल तुमचं स्क्रीनवरती दिसते ते अमाऊंटकडे लक्ष देऊ नका बाबा, ह्या अमाऊंटला पण हातच लावायचा नाही. असं करूनच तुम्ही पैसे साठवला तरच तुमचं प्रॉव्हिडंट फंड पर्सनली स्वतःचा वैयक्तिक तुमचा आणि तुमच्या फक्त बायकोचा होऊ शकतोय, त्याच्यावर कोणीच अधिकार गाजवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आता लास्ट एकच आहे, लास्ट एक, सॉरी लय व्हिडिओ वाढा लागलाय त्यामुळे एक लास्ट सांगतो तुम्हाला. SIP provident फंडाची SIP थेंबे थेंबे तळं साचं, थेंबे थेंबे तळं साचं. आज 1000ची सुरू करा, मी सांगितल्याप्रमाणे पगार वाढला तर 50% डिवायडेड करून त्यात ॲडिशनल करत जावा. त्यात 3 भाग करायचे, मुलं असतील बायको असेल तर भाग करायचे. एकटे आता लहान जे यंग जनरेशन आहेत, 22-23 वर्षाचे काल मुलं होतीत बघितले आहेत, अजून पण आपले आहेत, ती येऊ शकत नाहीत, लांबचे पोरं आहेत ज्यांच्या आईवडिलांनी सुरुवात केलेली, पोरांनी कॅरी केलेली आहे. म्हणून तुमच्या मुलं जर आता त्या वयाचे असतील तर तुम्ही सुरुवात करून द्या आई वडील म्हणून आणि मुलांना सांगा की आम्ही ही सुरुवात केली बाबा, तू कंटिन्यू कर तुझं म्हणून. एवढे एवढे तुझं तुझ्यासाठी फक्त, आमच्यासाठी नव्हे, तुझ्यासाठी बाजूला ठेव असं सांगा. आपली ते मुलांशी भेट करून द्या, आम्ही मुलांना समजवून सांगू चांगल्या पद्धतीनं, पण तुम्ही सुरुवात तरी करून द्या. पूर्वी आपले आईबाबा आपले इन्शुरन्सचा एक हप्ता भरायचे, तर नंतर म्हणायचे तू पुढचा हप्ता तू भरण्या इतपत तू कमव आणि बाबा पुढच्या वर्षीपासून असं आपले आईबाबा करतो. आमच्यात तरी केलेलं आहे, मी असं आमच्यात पण बघितलेलं आहे, तर माझ्या नवऱ्यानं पण माझ्यासाठी केलेलं आहे सोडा. <laughs> तर पुढचा हप्ता तुझं तू बघ.
असं केलेलं आहे. तसं तुम्ही सुरुवात तरी करून द्या, SIPची सुरुवात तुम्ही करून द्या आणि मुलाला सांगा तू इथून पुढं बाबा कॅरी कर, आता तू लागलाय जॉबला आणि हा पुढं कर आणि तुझं वाढेल तसं ह्याच्यात घालत जा, असं सांगायचं. हे आणि तुम्हाला जर म्हणजे सांगा, सुरुवात करून द्या. आणि जर मुलांना पटत नसेल तर आम्हाला बोलवा, आम्ही मुलांची म्हणजे मुलांना काय योग्य प्रकारे समजावून. म्हणून काल सांगितलेलं जे त्या एजची मुलं आहेत त्या दोघं तिघं जण आली होती मुलांना आपल्या घेऊन, की मुलांनी ते ऐकावं आणि हे करावं. ॲडवायझर पण का आम्ही आमचा रेफरन्स म्हणजे कुणाच आमच्याकडं का पाठवा म्हणून सांगतोय, कारण की कसं आहे, आपण जिथं सेफ आहे तिथं आपली मुलं सेफ राहतील हा विश्वास त्यांना द्या. आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही त्यांना द्या. आता SIP थेंबे थेंबे तळेसाठी तुम्ही 1000 सुरू करा. पुढच्या वर्षी प्रत्येकाचा पगार का दरवर्षी वाढतोय असं नाही, एकदा 2 वर्षांनी पण वाढतोय. त्यामुळं जेव्हा कधी तुमचा पगार वाढेल तेव्हा त्याच्यात पैसे ॲड करत जावा. वाढलेल्या पगारात 50% सांगितल्याप्रमाणे मगाशी तसं करत जावा. बघा थेंबे थेंबे तुमचं एवढं मोठं तळं साचल, एवढं मोठं तळं साचल की ते अमृताहून पण ले. आता आपलं रंकाळा तलाव, कळंबा तलाव, पाणी रंकाळ्याचा आटता आटत नाही, तसं आपल्याला तळं साठवायचं आहे. धो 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 पावसासारखं SIP, साहेब 15,000ची SIP करा, पुढच्या महिन्यात 5,000 कमी, साहेब जरा प्रॉब्लेम आला हो 5,000 कमी, असं करू नका. सुरुवातच करा, 10,000ची करा, 5,000ची कमी करायची ना तर ते 15,000ची केलं आहे तेव्हाच सांगत जाऊ, साहेब मला असं असं पुढं पैसे लागणार. मग तुमचा फंड तो डिवायडेड केला जातोय, बाबा हे पैसे तुम्हाला थोड्या दिवसांनी लागणार आहे, तो फंड वेगळा, ह्यो फंड वेगळा. त्याला इमर्जन्सी फंड नाही म्हणणार, म्युच्युअल फंडमध्येच केला जातोय, पण लॉकिंग पिरियड बाबा तेवढ्या लॉक पिरियडमध्ये तो लॉक केला जातोय बाबा इतक्या वर्षांनी, म्हणजे एक वर्षाने, एक वर्षानंतरचं प्लॅनिंग सांगायला लागलं. हे एक वर्षाच्या आतचं नाही, एक वर्षाच्या आत लॉसमध्ये आहे तुम्ही, त्यामुळं एक वर्षाचं प्लॅनिंग, मग ते लॉक बाबा हे इतके दिवसांनी, एक वर्षा, 1.5 वर्षांना, 2 वर्षांनी हे पैसे काढणार आहेत, त्याच्यासाठी वेगळा फंड आणि ह्याच्यासाठी वेगळा फंड, असं. हे असे माझे थोडक्यात होते मुद्दे, तरी पण अर्धा तास झालेला आहे या सगळ्याला. आणि हा व्हिडिओ वाचायला तुम्हाला वेळ नसतोय म्हणून हा व्हिडिओ केला आहे. कृपया शांततेनं हा ऐका, घरात बायकोला ऐकायला लावा, मुलांच्या पुढे जरी लावला मला बघायची काय गरज नाही आहे. व्हिडिओ चालू करायचा आणि जेवायला बसा, जेवायला बसताना ह्यो व्हिडिओ जर लावला असा TV, आज एक दिवस कार्यक्रम चुकवा आणि भांडणं चुकवा आणि ह्यो व्हिडिओ ऐका, आणि आवडला तर लाईक शेअर नक्की करा.